नमस्कार, शेतकऱ्यांसाठी घेऊन आले महत्त्वाच्या बिग ब्रेकिंग न्यूज, ताज्या बातम्या. तर पहिली बातमी आहे ॲग्रीस्टॅक योजनेसंदर्भात. तर ॲग्रीस्टॅकच्या नोंदणीपासून जवळपास जे आहे अडीच लाख शेतकरी जे आहे दूरच आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे सरकारने सांगितलं होतं की हे कंपल्सरी करावंच लागणार आहे. यामध्ये जर पुढं काहींनी नोंदणी केली नाही तर त्यांना पी एम किसान योजना, नमो किसान योजना, पीक विमा सारख्या बहुतांश योजनांचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे ज्यांचा राहिलेला आहे त्यांनी लवकर करून घ्या. आता रोहयो अंतर्गत तीन हजार एकोणसाठ विहिरीचे बांधकाम जे आहे ते राज्य शासनाने सुरू केलेले आहे. अत्यंत एक चांगली बातमी या या ठिकाणी जे आहे सरकारने दिलेली आहे. यानंतर पुढची बिग ब्रेकिंग न्यूज बघितलं तर जे हळद तेजीत आहे, मका तूर गडगडले. एप्रिलच्या आठवड्यात जे बाजारभावामध्ये मोठा बदल पाहायला मिळणार. यानंतर कर्जमाफीच्या नादात शेतकऱ्यांवर व्याजाचा भुर्दंड या ठिकाणी जे आहे बसत आहे. सरकारने घोषित केलेलं होतं, मंत्री म्हणले होते, काही जण म्हणले होते की यावर्षी जे कर्जमाफी होईल, मात्र आता पुन्हा एकदा सरकारने माघार घेतलेली आहे. मात्र आता शेतकऱ्यांवर मोठा लोड येत आहे. यानंतर मार्केट अपडेट बघूयात. लसणाचे दर शंभरीच्या आत आलेले आहे. लसणाचे बाजारभाव जे आहे जे शंभरीच्या पुढे होते आता ते शंभरीच्या आत आलेले आहे. लसणाचे बाजारभाव जे आहे मागच्या बऱ्याच दिवसापासून जे चांगल्या प्रकारे सुधारले होते, मात्र पुन्हा एकदा जे आहे शंभरच्या खाली बाजारभाव या ठिकाणी आलेले आहे. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी जर बघितली तर जे राज्यातील चोवीस जिल्हे व एकशे तीन तालुके जे आहे अवकाळी पावसाने बाधित झालेले आहे, अशी बातमी कृषीमंत्री कोकाटे यांनी दिलेली आहे. कोकाटे हे नेहमी वेगवेगळ्या वक्तव्यासाठी चर्चेत असतात. यानंतर बघितलं तर जे फार्मर्ससाठी महत्त्वाची बातमी आहे. ladki bahin योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना जे याचा काही फायदा नाही, मात्र लाडक्या बहिणींना मोठा फायदा आहे. लाडक्या बहिणींना हप्ते टायमावर मिळत आहे, मात्र शेतकऱ्यांना जे हप्ते या ठिकाणी टायमावर मिळताना दिसत नाही. यानंतर बघितलं तर मुहूर्त ठरला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत मोठ्या मोठे अपडेट. एप्रिल महिन्याच्या पंधरा तारखेनंतर जे आहे बँक खात्यावर जे आहे या ठिकाणी पैसे ट्रान्सफर होणार असल्याची चर्चा आहे. यानंतर शेतकऱ्यांबाबतच्या त्या वक्तव्याबाबत कोकाटे यांनी दिलगिरी व्यक्त केली, म्हणाले असं वक्तव्य पुन्हा होणार नाही. अजित पवार सुद्धा म्हटले की जे आहे जे जबाबदार व्यक्ती आहे त्यांनी बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे. शेतकऱ्यांबाबत जे आहे विधान करणं म्हणजे चुकीचं आहे. कांदा बाजारभाव जर बघितलं तर जे सध्या लाल कांदा दरात घसरण झालेली आहे, तर उन्हाळा कांदा बाजारभाव आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात कांद्याचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी वाढण्याची गरज आहे. बाजारभाव कमीत कमी एक चार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल झाले पाहिजे, म्हणजे चाळीस ते साठ रुपये किलो बाजारभाव झाला पाहिजे. मात्र सध्याच्या बाजारभावातून उत्पादन खर्चही निघणे अशक्य झालेले आहे. मोठ्या प्रमाणात जे शेतकऱ्यांची लूट या ठिकाणी केली जात आहे असं या ठिकाणी दिसत आहे. यानंतर बघितलं तर जे आहे क्रॉप इन्शुरन्स पेआउटबद्दल महत्त्वाची बातमी आहे. पीक विम्याचे अडीचशे कोटी पुढील आठवड्यामध्ये बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. आता हे सांगितलं जात आहे तरीसुद्धा जे आहे अजून बऱ्याच दिवसापासून सांगितलं जात आहे की जे स सरकारने पैसे कंपन्यांना दिलेले आहे, मात्र क अजूनसुद्धा जे आहे याच्याबद्दल कोणती कारवाई होत नाही. बऱ्याच जणांना पीक विमा त्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर झालेला आहे. काहींना हेक्टरी दोन हजार, चार हजार अशी मदत मिळताना दिसत आहे. मोठी मदत यामध्ये नाही, मात्र थोड्याफार प्रमाणात जे मदत नक्कीच आहे. नंतर ग्रामविकास विभागाचा मोठा निर्णय, घरकुल बांधकामासाठी पन्नास हजार रुपयांचे वाढीव अनुदान जे या ठिकाणी मिळणार आहे. घरकुलासाठी मिळणार आता रक्कम एकंदरीत बघितलं तर जे आहे ग्रामविकास विभागाचा हा निर्णय झालेला आहे. यानंतर हवामान अंदाज बघूयात. राज्यात जर बाजारभावात बदल पाहायला मिळत आहे. हवामान अंदाज सध्या जर बघितलं तर जे आहे बहुतांश भागामध्ये तापमानात बदल पाहायला मिळणार आहे. जोरदार या ठिकाणी उन्हामध्ये ज्या वाढ होणार आहे, तापमानात वाढ होणार आहे. नमो शेतकरी हप्ता बँक खात्यावर ट्रान्सफर झालेला आहे. ह्या होत्या महत्त्वाच्या बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.